हीच भूमिका राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांची आहे.
काल उशिरा अं, देवगिरीवरती धनंजय मुंडे आणि मला हवं आहे उत्तर सर. अं, काल उशिरा धनंजय मुंडे यांनी देवगिरीवरती अजित पवारांची भेट घेतली. त्या भेटीत नेमकं काय झालं?
शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंडे हे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आहेत. उपमुख्यमंत्री व राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेबांची वैद्यकीय कारणांमुळे गेले सात आठ दिवस ते सक्रिय नव्हते आणि म्हणून त्यांनी भेट घेतली. ह्या भेटीमध्ये अधिक काही बोध घेण्याचं किंवा अधिक काही निष्कर्ष काढण्याची या पलीकडे गरज नाही.
मागील काही काळापासून भरपूर मोठ्या प्रमाणात त्यांच्यावरती टीका होत आहे. कोर ग्रुपमध्ये त्यांचा समावेश करण्यात आलाय, कसं बघताय?
पक्षाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, पक्षाची बांधणी, पक्षाची ध्येयधोरणं, भविष्यामध्ये पदाधिकारी व कार्यकर्त्यांना कुठल्या प्रकारचे कार्यक्रम पक्ष नेतृत्वाने दिले पाहिजेत यासाठी कोर कमिटी सात जणांची स्थापन करण्यात आली. त्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष व खासदार माननीय प्रफुल्ल पटेल साहेब, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माननीय छगन भुजबळ साहेब, ज्येष्ठ नेते माननीय दिलीप वळसे पाटील साहेब, वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफजी व अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडेजी आहेत. आणि त्यामुळे सात जणांची ही कमिटी भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अधिक सक्षम पक्षबांधणीतर्फे करून महाराष्ट्रामध्ये पक्षाची पाळमुळं पाल खोलवर जाण्यासाठी ही कोर कमिटी काम करेल.
आपण आमदार असूनही आपल्या मतदारसंघामध्ये निधीबद्दल भेदभाव होतोय असा आरोप जितेंद्र आव्हाडांनी केलाय. या आरोपांकडे कसं बघताय?
माननीय जितेंद्र आव्हाड यांना शॉर्ट टर्म मेमरी लॉस होतो. त्याचप्रमाणे त्यांनी निधीचा जो मुद्दा उपस्थित केला, कळवा मुंब्र्यामध्ये निधी हा तत्कालीन मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी देखील दिला होता.
बंद करा ना तुम्ही.
ते हे देखील विसरतात की कळवा मुंब्रा हा कल्याण लोकसभेचा भाग येतो, ज्याचं नेतृत्व डॉक्टर श्रीकांत शिंदे करतात. त्यांनी देखील त्यांच्यामार्फत निधी दिला होता आणि राज्याचे त्यावेळचे उपमुख्यमंत्री, वित्त व नियोजन मंत्री यांनी देखील निधी दिला होता. आपल्या मतदारसंघामध्ये निधी येऊन जर मतदारसंघाचा विकास होत असेल तर पोटशूळ असण्याचं कारण नाही, पण आर्थिक कारणांमुळे माझ्यातर्फेच हा निधी गेला पाहिजे हा कायम त्यांचा अट्टहास असतो. आणि त्यामुळे अधिक त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही त्यांच्या आरोपांकडे.
सर, राज्याची आर्थिक स्थिती सध्या संकटात आहे आणि लवकरच खर्चात तीस टक्क्यांपर्यंतची कपातीची निर्देश निर्देशांकाची जी आहे ती शक्यता आहे. खरं तर निवडणुकीआधी केलेली जी लोकप्रिय घोषणांमुळे दोन लाख कोटींचं तूट जी आहे ते सध्या आपल्या तिजोरीवरती पडलेलं आहे. काय याचे परिणाम होतील आणि जे निर्देशांची जी शक्यता आहे काय नेमकं असेल?
माननीय अजितदादा पवार साहेब यांनी आत्तापर्यंत दहा वेळा राज्याचा अर्थसंकल्प मांडला. करोनासारख्या काळामध्ये देखील राज्याची आर्थिक स्थिती बिघडून त्यांनी दिली नाही आणि त्यामुळे राज्याची आर्थिक स्थिती कुठेही न बिघडता महायुतीने वचननाम्यामध्ये ज्या ज्या घोषणा घोषण घोषित केल्या होत्या या कार्यान्वित ठेवण्याची जबाबदारी महायुतीची आहे. माझी पत्रकार मित्रांना विनंती आहे की तीन तारखेला अधिवेशन सुरू होते, दहा मार्चला अर्थसंकल्प महाराष्ट्र राज्याचा पंचवीस सव्वीससाठी मांडला जाईल, तोपर्यंत वाट बघावी. पण कुठेही महायुतीने घोषित केलेल्या जनसामान्यांच्या योजना या बंद केल्या जाणार नाहीत.
अं, ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत हे नेहमी माध्यमांशी संबोधित करताना बऱ्याच असंसदीय शब्दांचा वापर करतात. यापूर्वी पण या घटना घडल्या आहेत, आज पण तसं झालंय, कसं बघता तुम्ही?
शेवटी महाराष्ट्राला एक सुसंस्कृत राजकारणाची परंपरा आहे. राजकीय मतभेद असले तरी ती मांडण्याची एक भाषाशैली आहे आणि ती या भाषाशैलीच्या मर्यादेचं उल्लंघन कुठल्याच राजकारणाने केलं नाही पाहिजे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
Sir, Hindi.